नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. तर ताईंनो, श्री स्वामी समर्थ. जशी आपली सुरुवात व्हिडिओची स्वामी दर्शनापासून होते, तसंच केंद्रातील दर्शन हे मला म्हणजे दररोज केंद्रात गेल्याशिवाय करमत नाही किंवा दिवस जात नाही. आणि केंद्रात जाऊन आरतीला नाही जरी गेलं, नुसतं जाऊन जरी आलं ना तरी समाधान वाटते. मी आता केंद्रातून आले, तुम्ही सुद्धा स्वामींचं तर सकाळची सुरुवात छान अशी झालेली आहे रांगोळीपासनं. सकाळी उठलं की पहिलं आपलं दार प्रसन्न करून घ्यायचं, म्हणजे झाड पूस रांगोळ काढणे, छान अशी उंबरठ्यावर कुंकवाची स्वास्तिक काढायची, दोन्ही साईडला मस्त असे लक्ष्मीचे पाऊल उमटायचे. ते सगळं आवरून मी झालेली आहे तयार. आणि तयार होऊन चहा वगैरे झाला आहे. आता मी सकाळी सकाळी तुम्हाला म्हणजे समोरच्या दरवाजात उभा दिसत असेल तर का ते सांगते. तर आज आहे सुट्टी, रविवारच्या दिवशी सुट्टी सुट आपल्याला सुद्धा सुट्टी नसती, सुट्टी असती ते फक्त मुलांना. तर मुलांना का सुट्टी असते? <laughs> रविवारी शाळा नसते. आणि आपल्याला का सुट्टी नसते? कारण आपलं घरकाम असतं, त्याच दिवशी आपल्याला काहीतरी नवीन काम करायचं असतं आणि आपण त्या कामामध्ये व्यस्त असतो. तर आज सुट्टी असल्यामुळं मी माझ्या मुलाला, जे की मला दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आहे, तिचं नाव संचिता आणि मुलाचं स्वराज. सुट्टी असल्यामुळे मी आज त्याला त्याच्या पप्पासोबत गावाकडे आजीकडं पाठवलं, कारण दोघं एका जागेवर असतील तर खूप भांडणं होते त्यांचे रविवारी. त्यामुळं एक गेल्या, मला काम करायचं होतं. कामाच्या ह्याच्यात काय असतं, मुलं मधामधात करतात आणि आपले जे एक तासाचं काम आहे त्यात तिथं आपल्याला दोन तास लागतात. तर माझी सकाळची छान अशी पूजा झालेली आहे. पूजा करायची म्हणलं तर पूजेला काय असतं मेन, छान प्रसन्न असे घवघवीत फुलं हवे असतात. तर ही फुलं मार्केटमध्ये सध्या भेटत नाहीत. तुम्हाला थंबनेलवरून तर लक्षात येईलच, घरच्या फुलाचं गजरा बनवला आहे मी. तर हा गजरा बनायला खूप सोपा आहे, कारण की ह्या फुलाची कांडी खूप मोठी असते. खूप मोठी असल्यामुळं थोड्या फुलात सुंदर गजरा होतो. तर मी फक्त स्वामी छो जी छोटी मूर्ती आहे त्याला मी बसवलेला म्हणजे बनवलेला आहे हा गजरा. आणि तो गजरा मला म्हणजे स्वामींच्या मूर्तीला गजरा असेल त्या दिवशी मला खूप मनाला प्रसन्न असं वाटतं. तर हा गजरा मी फोटोला नाही घातला, फक्त स्वामींच्या मूर्तीला घातलेला आहे. पहा किती सुंदर वाटतोय आणि खूप खूप प्रसन्न वाटत होतं त्या दिवशी सकाळी सकाळी रविवारी. शक्यतो काय असतं ना, रविवारी आपल्याला असं वाटतं डब्बा नाही आहे आणि दिवसभराचं जे काम आहे ते आपलं म्हणजे जे सकाळचं रुटीन आहे ते दिवसभर चालतं. त्यामुळं रविवार असो सोमवार असो सकाळी लवकर उठून आपली पूजा आणि आपले जे घरातले काम आहेत ते पटकन आवरले ना तर दिवस फ्रेश जातो. तर इथं तुम्हाला समोर दिसत असेल की मी ही साडी आहे ती का म्हणजे पंगरली आहे. तर हे पहा, मी हे सगळे जे भांडे आहेत ना वरती चौथ्या मजल्यावर गच्चीवर आणलेले आहेत आणि हे पूर्ण स्वच्छ केलेत, कारण आज होता रविवार. रविवार असल्यामुळं काहीतरी काम काढले ना तर दीदी घरी असती आणि मग दोघी कोण दोघींनी पूर्ण काम होतात. तर ती मला हसत होती, मी फास्ट भांडे घासत होते तर, कारण पाऊस यायचा आकार होता आणि मी एवढा पसारा वरती आणला होता. हे होतं थोडासा, याच्यापेक्षा डब्बल आणखीन पसारा होता. सगळा काही कामाच्या ह्याच्यात शूट घेणं नाही झालं आणि पसारा वाळत वाळत आला आणि खूप सारं आभळ आलं होतं. तुम्ही पहा भरून दिदीने तेवढ्या याच्यात घाई घाई शूट घेतला. त्यानंतर ज्या आमच्या का म्हणजे मावशी आहेत हे साफसूफ करायला येतात, त्या मावशी मला वरती चौथ्या मजल्यावर रॅक घेऊ लागत होत्या. छान असा रॅक घासून स्वच्छ करून खाली आणला. पाऊस काही आला नाही पण पसारा लवकरच भरावा लागला. आणि हे पहा, हे बार बार निष्ठत होते हे पेपर आपल्या दुकानातले आहेत आणि ते पेपर निष्ठत असल्यामुळं तिथं काय केलं, एक एक स्टॅपनरनी टाचना मारल्या तेव्हा ते फिट बसले. दीदीने स्टाईल घासल्या होत्या किचनच्या, स्वच्छ गरम पाणी करून निरमा टाकून स्वच्छ अशा दीदीने स्टाईल घासून घेतल्या. तिने परत परत रॅकचा शूट घेतला कारण पांढरं शुभ्र होतं, तिला वाटत होतं ते कागद टाकू नये तर पांढरे असल्यामुळं. आपले जेवढे भांडे वरती नेल ते त्याची भराभरी चालू झाली. जीवनातले सात रंग, जेणेकरून दिवस उगायला त्या रंगासोबत आपल्याला सकाळी सकाळी पंचमी रंगपंचमी खेळावंच लागते तसं. आणि हे डब्बा भरल्याच्या नंतर काय होतं ना, फोडणी टाकायच्या टायमाला दुसरं काहीही घ्यायची गरज नाही, कारण ह्या डब्यामध्ये सगळं व्यवस्थित भरून ठेवलं की सकाळचे जे भाजीचा वेळ आहे ते फास्टमध्ये आवरतं. आणि दुसरी गोष्ट काय आहे, खूप सारा आभाळ आलं होतं, धाक पडला होता की आता काय होईल कसं होईल, पण काही झालं नाही, पाऊस आला नाही. संध्याकाळी खूप कंटाळा आला होता, स्वयं म्हणजे कंटाळा नाही पण असं काम केल्यावर दमतं. आणि छान अशा भाकरी केल्या ज्वारीच्या, शेंगदाण्याची ताजी मस्त खलबत्त्यामध्ये चटणी कुटली आणि लावायची होती थोडीशी खिचडी. खिचडीचं सगळं चिरून घेतलं, मसाले काढले आणि खिचडी, ज्वारीची भाकरी, पिठलं आणि मस्त अशी चटणी एवढंच बनवलं. आणि काही काम केलं ना तर स्वयंपाक म्हणजे त्यावेळेस आपल्याला भूक लागते, स्वयंपाक हा लागतोच. तर सगळे खूप भुकलेले होते. मस्त स छान छान सिंपल जेवण बनवलं, जेवणं केले. आणि पसारा घासणं का तर सांगते, आता पंचमीमध्ये जे काही आता पंचमी येते मग इकडं तिकडं जाण्यात आणि हे करण्यात आणि वेळ नसतो, त्यामुळं घेतला वेळ होता तर घासून. पहा चेहरा कसा झाला आहे दिवसभर काम आवरल्याने. आणखीन हॉल आवरायचा राहिला आहे. मस्त असा स्वयंपाक झाला, चहा घेतला आणि चहा घेऊन दहा मिनटं थोड्या वेळ बसले.